पुढे बघा, स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा या संस्थेच्या प्रमुखपदी खालीलपैकी कोण विराजमान होते? काल तर ना म्हणजे एक सांगतो तुम्हाला, म्हणजे ते आधीच होती माझ्याकडे पी डी एफ, त्या पी डी एफमध्ये मी फक्त उचकत होतो वेगवेगळे प्रश्न, जस्ट लेक्चर घ्यायचे म्हणून. सोळा प्रश्न मेन्सचे दोन हजार वीस पासून झालेले आपल्याला त्या एका पी डी एफमधनं झालेले कव्हर होत आहेत. आणि जे काही दोन प्रश्न प्रिलिम्सचे आहेत हा प्रश्न पकडून हा सुद्धा आपल्याला त्या पी डी एफमधनं कव्हर होतोय. लेक्चरचा लोड घेऊ नका, या पी डी एफचं सुद्धा मेन्सला तुम्हाला शिकवलं जाईल किंवा आत्ताच्या ancient medieval च्या आणि आपल्या प्रिलिम्सच्या बॅचमध्ये ते सांगितलं जाणार आहे. तर स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा हे जर सांगायचं झालं तर लक्षात ठेवा, ही सभा अठराशे चौऱ्याण्णवला पंजाबमध्ये स्थापन झाली. अठराशे चौऱ्याण्णवला या सभेची स्थापना पंजाबमध्ये झालेली आपल्याला बघायला मिळते, ज्याची स्थापना आपल्याला मूलराज जयसीराम आणि लाला लजपतराय यांनी केली होती. कोणी कोणी? मूलराज जयसीराम आणि लालाजी यांनी याची आपल्याला स्थापना केलेली बघायला मिळते. याची शाखा जेव्हा maharashtra त आली तेव्हा त्या शाखेचं नेतृत्व लोकमान्य टिळकांनी केलेलं होतं, कारण लालबाल पाल जहालवादी विचारसरणी, आणि यामुळे जर सांगायचं झालं तर उत्तर लोकमान्य टिळक पाहिजे. म्हणजे तुम्हाला संकल्पना जरी माहिती ना की पंजाबमधनं लाला लजपतराय यांनी सुरू केली तरी तुम्ही डोळे झाकून याचं उत्तर लोकमान्य टिळक लिहाल. प्लस यांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर साधारणतः एक प्रकारे स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभाचा उद्देश काय असेल, नावावरनं काय कळतं की जी आपल्याकडे एकोणीसशे पाचच्या दरम्यान स्वदेशी चळवळ सुरू झालेली आहे, स्वदेशीचा प्रचार आणि प्रसार करण्याची ही चळवळ आपल्याला बघायला मिळते. मग स्वदेशी वस्तू तयार करणे, स्वदेशी मार्केट तयार करणे, स्वदेशी वस्तूंबद्दल अवेअरनेस पसरवणे, स्वदेशी वस्तूंची दुकानं निर्माण करणे, स्वदेशी वस्तू एक प्रकारे होलसेल रेटमध्ये अवेलेबल करून देणे, स्वदेशी वस्तू वापरायला प्रोत्साहन देणे, याच्याबद्दलचं कथाकथन किंवा एक प्रकारे वेगवेगळे अवेअरनेसचे प्रोग्राम राबवणे, ही कामं स्वदेशी वस्तू प्रचारणी सभा करत होती. आता तुम्हाला कालखंड कुठला मिळाला आहे? मी नेहमी सांगतो इतिहासामध्ये कालखंडाचा विचार करायचा. इतिहासामध्ये chronology is the most important thing. मग आपल्याला काय बघायला मिळतं, एकोणीसशे पाचच्या जवळचा कालखंड आहे. महात्मा गांधी बापू आपले भारतामध्ये कधी आले? एकोणीसशे पंधराला आले, म्हणजे महात्मा गांधी ऑप्शन कट होतो. न्यायमूर्ती एम जी रानडे यांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर एकच मिनिट मी एक कन्फर्म करून एक स्टेटमेंट करतो, ठीक आहे, नाही तर उगाच ब्लंडर नको, माहिती आहे मला, फक्त एकदा कन्फर्म करतोय. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा मृत्यू आपल्याला एकोणीसशे एकला झालेला बघायला मिळतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन सुद्धा कट होतोय. आता डॉक्टर मुंजे हे मुळात लोकमान्य टिळक यांचे आपल्याला काय बघायला मिळतात, एक प्रकारे विचारांवर चालणारे अनुयायी बघायला मिळतात. मग दोघांपैकी एक ऑप्शन कोण असेल, लोकमान्य टिळक. म्हणजेच सांगायचं तात्पर्य काय, या प्रश्नाबद्दल जे घाबरवलं जातं ना, अरे इकडनं आलाय तिकडनं आलाय कुठून नाही आलाय, आपल्या बेसिक लॉजिकने आलेला आहे. फक्त ही अंडरस्टँडिंग शिकवणारा तुम्हाला शिक्षक पाहिजे, नाही तर हे तुम्हाला सगळं येतंय. आणि नुसते कोणाच्याही नोट्स घ्यायच्या, पाठ करायच्या, त्याच्यावर स्वतःची व्हॅल्यू ॲडिशन करायची, अशी दुनियादारी करू नका. आपल्याला असे प्रश्न आले तर ते चुकू शकतात, म्हणून ही संकल्पना तुम्हाला इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्वदेशी वस्तू प्रचारणी सभा अठराशे चौऱ्याण्णवला झालेली आहे. मूळतः आपल्याला आयोगाने प्रश्न विचारलेला आहे की स्वदेशीचा सगळ्यात पहिल्यांदा एक प्रकारे नारा कोणी दिलेला होता, तर सार्वजनिक काका यांनी पुण्या सार्वजनिक सभेच्या माध्यमातून स्वदेशीचा नारा दिला. म्हणजे लोकमान्य टिळक आणि गांधीजींच्या आधी सुद्धा स्वदेशीची क्रिया कोणी सुरू केली, सार्वजनिक काकांनी सुरू केली. याच्यावरच आपल्याला प्रश्न ऑलरेडी आलेला आहे. त्यानंतर बघा.